श्री अवधूत चिंतन श्री गुरुदैव दत्त नमस्कार मंडळी मी अध्यास सेहेचाळीसावर आता वाचायला घेते तर मी वाचते तुम्ही ऐका श्रीपाद राजम शरण प्रपदे अध्याय सेहेचाळीस श्रीपदांच्या चरण पादुकेवरील मंत्राक्षदामध्ये वाढ पादुकांची श्री भास्कर पंडितांना भेट आम्ही भास्कर पंडितांकडून परवानगी घेऊन परायणास सिद्ध झालो भास्कर पंडित थोड्या वेळ ध्यानस्थ झाले श्रीपादांच्या पादुका भास्कर पंडितांनी आपल्या देवघरात ठेवल्या होत्या त्या पादुकांवर व्हायलेल्या अक्षता वाढत होत्या ते पाहून आम्ही आश्चर्यचकित झालो भास्कर पंडित म्हणाले हे श्रोत्यांनो श्रीपादांच्या लीला अगम्य आहेत श्री पद्मावती मातेचे जन्म नक्षत्र मृग आहे आणि श्री व्यंकटेश्वराचे जन्म नक्षत्र श्रवण आहे उत्तर फाल्गुनी नक्षत्र पद्मावती मातेस मित्र तारा आहे तर श्री व्यंकटेश स्वामींना ते परममित्र तारा असल्याने त्यांचे लग्न नक्षत्र उत्तरा फाल्गुनी आहे आजसुद्धा फाल्गुनी नक्षत्र आहे या दिव्य नक्षत्रावर श्रीपाद प्रभूंच्या चरण चरणपादुकांवरील मंत्राक्षदा वाढल्या यावरून श्रीपाद प्रभू साक्षात पद्मावती आणि श्री व्यंकटेश्वरूपच आहेत हे करण्यासाठी त्यांनी ही लीला केली यातील थोड्या मंत्राक्षदा तुमच्याजवळ ठेवा त्या तुम्हाला शुभ ठरतील आणि श्री प्रभूंची कृपा तुमच्यावर सदोदित राहील शंकर आणि धनगुप्त यांच्याबरोबर देश पर्यटन आणि विविध क्षेत्रांचे दर्शन आम्ही प्रवासाचा संकल्प करून बैलगाडीने प्रवास सुरू केला ती बैलगाडी एका लग्नाच्या बारातीची होती या बारातीतील वैश्यप्रमुख घोडागाडीतून प्रवास करीत होते ते कोंडविडू गावी जात होते ते वैश्यप्रमुख धनगुप्त म्हणाले आज फार शुभ दिवस आहे तुम्ही बैलगाड्यातून प्रवास करून श्रीपाद प्रभूंच्या मंत्राक्षता लग्न घरी दिल्या व नंतर आम्हालाही दिल्या ते पुढे सांगू लागले मी एकदा व्यापाराच्या निमित्ताने पिटिकापुरमला गेलो होतो तेव्हा मला श्रीपाद प्रभूंचे दर्शन श्री व्यंकटेप्पा श्रेष्ठींच्या घरी झाले होते त्यावेळी श्रीपाद प्रभू प्रेमभराने म्हणाले तुझ्या पुत्राच्या विवाहसमयी मी मंत्राक्षदा आशीर्वाद स्वरूप तुला पाठवून देईन ज्यांच्याकडून मंत्राक्षदा पाठवीन त्या ब्राह्मणास दोन वराह दक्षिणा दे यानंतर आम्ही कोंडबिरू गावी पोहोचलो तेथे धनगुप्ताच्या मुलाचे लग्न मोठ्या थाटात पार पडले या ठिकाणी आमची ओळख एका हिरे मोत्याच्या व्यापाराशी झाली धनगुप्त कोंडविरू या गावी थोडे दिवस राहिले मी मात्र घोडागाडीने विजय वाटिका सध्याचे विजयवाडा या स्थळी आलो या महाक्षेत्रात कृष्णा नदी असून श्री कलकदुर्गा व श्री मल्लेश्वरी स्वामी यांचे मंदिर आहे कृष्णा नदीमध्ये स्नान करून मी देवदर्शन घेतले देवीच्या देवळात मला एक वृद्ध संन्यासी भेटले त्यांना अनेक दिवसांपासून पिठिकापुरमला जाऊन श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेण्याची तळमळ लागली होती विजय वाटिकेतून निघून आम्ही दोघे काही दिवसांनी राजमंत्री येथे येऊन पोहोचलो तिथे गोदावरी नदीत स्नान करून श्री मांक मार्कंडेश्वराचे आणि कोटी लिंगेश्वराचे दर्शन घेतले आमचा प्रवास श्रीपादांच्या कृपेने अत्यंत सुखकर होत होता मी माझ्याबरोबरच संन्याशाला म्हणालो थोड्याच दिवसात आपण पिठिकापुरमला पोहोचू तेथील श्रीपाद प्रभू अवतारित झालेले त्यांचे घर पाहू श्री व्यंकटेप्पा श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मा यांची भेट घेऊया श्रीपादांच्या आजोबा श्री बापना यांचे आशीर्वाद घेऊ श्रीपाद प्रभूंच्या माता सुमती महाराणी पिता अप्पलरा शर्मा यांची भेट घेऊया त्यानंतर आपण पिठिकापुरमहून कुरुगड्डीत जाऊन श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेऊया संन्यासी अत्यंत आनंदित झाला होता मार्गातील अनेक देवालयांचे दर्शन घेत आम्ही थोड्याच दिवसात पिठिकापुरमला पोहोचलो श्री बापना चारुंडोंच्या घरी आमची राहण्याची व जेवणा खाण्याची व्यवस्था झाली श्रीपादांच्या अनेक बालिला आम्ही भक्ता भक्तजनांच्या मुखातून ऐकल्या श्रीपाद प्रभूंच्या असंख्य लिलांचे वर्णन करणे सहस्रमुखे असलेल्या आदिशेषालासुद्धा कठीण आहे तिथे माझ्यासारख्या एक कश्चित ब्राह्मणाची काय कथा का श्रीपादांच्या भक्तांचे कुरुगड्डीस प्रयाण श्री नरसिंह वर्मांच्या धर्मपत्तीने कुरुगड्डीत जाऊन श्रीपादांचे दर्शन घेण्याचा संकल्प केला या संदर्भात त्यांनी श्री व्यंकटेप्पा श्रेष्ठी आणि बापना चार चर्चा केली सर्वांनी मिळून एकमताने कुरुगड्डी जाण्याचा निश्चय केला श्रीपादांचे माता पिता सुमती महाराणी आणि अप्पल राजू शर्मा आपल्या पुत्राच्या भेटीची अत्यंत उत्सुकतेने प्रतीक्षा करीत होते या सर्व मंडळींनी अठरा घोडागाड्या ठरविल्या त्यात बसून सामानासह एका शुभदिनी प्रातकाळीच सर्वांनी प्रयाण केले पिठी पिठापुरम ते कुरुगड्डी अंतर बरेच असल्याने प्रवासास अनेक दिवस लागणार होते सुमती महाराणीस आपल्या लाडक्या पुत्राचे मुख केव्हा पाहीन असे झाले होते त्यांच्या आठवणीने त्या मातेच्या डोळ्यात पाणी तराळले सर्वांनी तिला आता आपण श्रीपादांना लवकरच भेटणार आहोत ना असे सांगून तिचे समाधान केले प्रवास चालूच होता आई वडील आजी आजोबा यांना श्रीपाद प्रभूंचे पुनर्दर्शन सर्वांत या सर्वांतर्मी आणि माया नाटक सूत्रधारी असलेले त्रिकारदर्शी श्रीपादांना बसल्या ठिकाणी पिटिकापुरमहून येणारी मंडळी घोडागाडीसह दिसत होती प्रातकाळी निघालेल्या गाड्या दुपारचे बारा वाजेपर्यंत चालतच होत्या अचानक एक अद्भुत घटना घडली गाडी वाहनासह सर्व मंडळींना एकदम मूर्छा आल्यासारखे वाटले त्या सर्वांना आपल्या गाड्या आकाशमार्गाने जात असल्यासारखा भास झाला थोड्या वेळाने मूर्छा गेल्यावर आम्ही पाहिले तर एका अनोळखी प्रांतात आल्याचे जाणवले गाडीतून खाली उतरून तो कोणता प्रांत आहे ते आम्ही पाहू लागलो रस्त्याने येणाऱ्या एका वाटसरूस ते कोणते गाव आहे ते, ते विचारले तो म्हणाला महाराज हे पंचमहा पंचदेव पहाड गाव आहे आज गुरुवार असल्याने आम्ही श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास गेलो होतो त्या महाप्रभूंनी त्यांच्या दर्शनास आलेल्या प्रत्येक भक्ताला शेमकुशल विचारून त्याच्या आधी व्यक्ती दू दूर केल्या दर्शनास आलेल्या सर्व भाविकांसाठी जेवणाची उत्तम व्यवस्था होती असे सांगून तो वाट सरून आपल्या मार्गाने निघून गेला आम्ही प्रातकाळी पिठापुरमहून घोडागाडीने निघालो होतो आता दुपारचे साडेबारा वाजले होते आणि एवढ्या थोड्या वेळात येथे कसे येऊन पोहोचलो याचे ये मला आश्चर्य वाटत होते आम्ही नावेतून नदी पार करून कुरुगड्डी गावात प्रवेश केला हे स्वप्न आहे का वस्तुस्थिती आहे याचा आम्हाला भ्रम पडला होता परंतु ही वस्तुस्थिती होती आम्ही सर्वजण प्रभूंच्या दरबारात गेलो सुमती मातेने श्रीपादांना मोठ्या वात्सल्य भावाने आपल्या हृदयाशी धरले तिच्या नयानातून आनंदाश्रू ओघळत होते ते श्रीपादांच्या पाठीवर पडत होते श्रीपाद म्हणाले आई तू निर्गुण निराकार असलेल्या परातत्वाच्या मुलाची माता आहेस तू अनुसूया मातेप्रमाणे प्रतिवृत्ता शिरोमणी आहेस असे म्हणून त्यांनी आपल्या हाताने मातेचे आश्रू पुसले श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो अध्याय सेहेचाळीस समाप्त मंडळी आता आ, हे पारण संपत आलेले टोटल त्रेपन्न अध्याय आहेत तर ते या आठवड्यात पूर्ण होईल तर आता पुढचं पारायण गजान महाराजांचं करावं असा एक माझा विचार चालू आहे तर तुम्हाला स्वतःला काय वाटतं की मी कुठलं करावं तुम्हाला मी कुठलं वाचलेलं ऐकायला आवडेल हे जरा तुम्ही मला कमेंट्समध्ये स सांगितलं तर मलाही जरा ते बरं पडेल की मी कुठलं वाचावं ते मला आत्ता कळत नाही आहे तर ते प्लीज तुम्ही मला कमेंट्स बोलून सांगा आणि हा चॅनल अशा लोकांपर्यंत पोहोचवा की ज्यांना वाचायची खूप इच्छा आहे पण वेळ नाही आहे सगळेजण खूप बिझी आहेत आजकाल तर सकाळी म्हणजे स्वतःची कामं करता करता रात्री झोपल्यानंतर एकीकडं एक ऐकू शकता तुम्ही प्रवासाला जातानासुद्धा अगदी प्रवासातसुद्धा कानामध्ये हे घालून आपण ऐकू शकतो जे जेणेकरून दुसऱ्याला त्रास होणार नाही पण आपण स्वतः ऐकून आपलं मनोबल आपण वाढवू शकतो आपण लाला प्रसन्न वाटू शकतो आणि अशा आजारी व्यक्तींपर्यंत पोहोचवा म्हाताऱ्या लोकांपर्यंत हा चॅनल पोहोचवा की जेणेकरून त्यांना ऐकून समाधान वाटेल त्यांची तब्येत लवकरात लवकर सुधारेल असा माझा उद्देश आहे आणि हे वाचन करण्याचा मला स्वतःला खूप फायदा होतोय मी खूप मेंटली स्ट्रॉंग स्वतःला फील करते म्हणजे भविष्यकाळाची चिंता आपल्याला जी नेहमी वाटते की अरे बाबा पुढं काय होणार कसं होणार मुलाबाळांचं कसं होणार तर तसं काय वाटत नाही मेंटली आपण स्ट्रॉंग होत जातो आणि ह्यासाठी पारण करणं खूप गरज आहे गरजेचं आहे तर तुम्ही लवकरात लवकर या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद